माय शिल्पे, म्या तुले सून करून आणली की नाही, तेव्हा मला लोक काय म्हणायचे, किती सुंदर सून करून आणली हो तुम्ही.
माय खरंच का आत्याबाई असे म्हणत होते का आत्याबाई लोक? हे आता तुम्ही मला उन्हात काम करायला होता ना, आता थोडासा कलर सावळा पडला आता. अजून काय काय म्हणत होते आत्याबाई?
अजून म्हणत होते, तुमच्या सुनेले धरती माताही घेणार नाही आणि रावणही नेणार नाही.
<laughs> No, no, no.
धडकन तेरी धडकन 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 तेरी धडकन.
शिल्पा,
काय हो आत्याबाई?
मला सांग, स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू काय करत असत?
अहो आत्याबाई, स्वप्नच तर पाहू राहिली होती आता मी. स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला चोवीस तास बी झोपा लागला तरी झोपेन मी.
<laughs> No, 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 no.
हो आत्याबाई,
हा.
ओ आत्याबाई, मला एक सांगा, साप गोट्याचा असला तर त्याची लोक पूजा करतात आणि जिवंत असला तर त्याला काऊन मारते? नागपंचमी आहे ना म्हणून विचारू राहिली.
अहो बाई, माय बाप फोटो मध्ये असले तर त्याची पूजा करतात, जिवंत असले की त्याची किंमत करत नाही.
ओ आत्याबाई, मला नाही समजलं ते काय होय तर.
आई, अखजीच्या दिवशी तुम्ही फोटोची पूजा करता आणि जिवंत मायबाप असले तर त्याला दोन घासही सुखानं खाऊ देत नाही. तसंच सापाचा आहे, दगडाचा असला तर त्याची पूजा करता, जिवंत असला की त्याला मारून टाकता.
असं होय का? तेरी धडकन मेरी धडकन,
दुल्हे का चेहरा सुहाना लगता है,
दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, दुल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. धड़कन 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 मेरी धड़कन तेरी धड़कन.
ओ आत्याबाई,
काय व वाऱ्यासारखी येत दचकवत मले, काय झालं व?
अहो ती शांताबाई नाही का, ते काऊन पागल झाली हो?
अहो माय शिल्पे, ते शांताबाई हाय की नाही, पहिले लय करोडपती बाई होती आणि एवढा गर्व होता व तिले, ते लय स्वतः शहाणी समजायची.
मग काय झालं हो आत्याबाई?
माय तिच्या सुनेची डिलिव्हरी झाली हो बाई. तिच्या सुनेची पहिली डिलिव्हरी होती. तिनं खूप पैसा लावला हो बाई तिच्यासाठी, तिले वाचवासाठी, पण कनी तरी तिले वाचू नाही शकली ते.
माय हो का हो आत्याबाई, मग काय झालं जी?
मग बाई तिच्या माहेरच्या लोकांनं त्या शांताबाईवर केस ठोकली. तिचं वावर धुरा सगळं शेत घर दार सर्व गेलो हो बाई, आणि अशी पागलसारखी करून राहिली.
माय खरंच का जी आत्याबाई, खऱ्याचा जमानाच नाही राहिला जी आत्याबाई, लोक काही बी करतेत.
हो बाई, प्रत्येक वेळी सासरच्याची चूक असतेच असं नाही आहे. काही सासरचे लोक चांगले पण असतात, पण कधी कधी माहेरचे लोक पण पैशाच्या लालचीसाठी ती सासरच्या लोकांना फसवतात.
असतात काही काही हंबाडे. साजन तुमसे प्यार की लढाई में टूट गई चूड़िया कलाई में, कलाई में टूट गई चूड़िया कलाई में.
ओ ताई, पाय किती मस्त कानातले आणले.
हा माय बाई, हो वा, कोण दिलं हो घेऊन?
माझ्या आईनं घेऊन दिले ना.
माय पाय तुझी आई तुला काही काही घेऊन देते आणि माई सासू पाय, माई सासू तर काहीच नाही घेऊन देत मले. माई सासू तर नुसतं माझ्या डोक्यालाच ताप आहे माय.
ताई, असं बोलू नका सासूले. तिले जर आपण आईसारखं प्रेम दिलं ना तर ते पण आपल्याला आईसारखी माया देते.
आई सासूले किती प्रेम दिलं ना तर सासू कधीच आई बनत नसते म्हणलं.
ओ बाई, सुनीले किती प्रेम दिला ना, सून बी कधी मुलगी बनत नसते.
असं काय बोलता हो तुम्ही?
बरोबर बोलते. दोघींनी जर एकमेकीला समजून घेतलं ना तर नातं टिकून राहते. आपल्याला नाती कधी तोडायचे नसतात, जोडायचे असते. म्हणून समजून घे. सगळीकडे रागावून रुसावून चालत नाही.
हा हो बाई, लक्षात ठेवीन मी आता. ओ आत्याबाई, तुम्ही माझ्यासाठी कानातलं आणा ना.